पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत करते. सर्वप्रथम माजी खासदार, अर्थतज्ञ, प्लॅनिंग कमिशनचे मेंबर, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, शिक्षणतज्ञ, आपणा सर्वांना आदराचं स्थान असणारे आदरणीय भालचंद्र मुणगेकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करूया. आणि त्यानंतर नंदेशी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांना सन्मानित करत आहेत. स्वागत करूया भाजपचे मुंबई अध्यक्ष माननीय आमदार अमित साटम साहेब यांचं.
लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशन प्रस्तुत मृदगंध पुरस्कार 2025 यंदाच्या 15व्या मृदगंध पुरस्कारानिमित्त अनेक नामवंत कलावंत या ठिकाणी उपस्थित होते आणि या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणा किंवा या कार्यक्रमाची संकल्पना म्हणा, ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण झाली ते नंदेश विठ्ठल उमप या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. म्हणजे आपलं खूप खूप स्वागत आहे आवाज इंडियामध्ये. आजचा हा कार्यक्रम पार पडला, इतक्या दिग्गज लोकांचा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली, काय भावना हा कार्यक्रम सादर होत असताना?
मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, कारण हा बाबाचा आशीर्वादच आहे आणि बाबाची ही प्रेरणा आहे की प्रत्येक वर्षी कार्यक्रम खूप वेगळ्या उंचीवर जातो आहे आणि 15वा आता हे 15वं वर्ष आहे, 16वं वर्ष फार वेगळं असणार आहे आणि फार सरप्राईज त्याच्यामध्ये काय असणार आहे ते सगळ्यांना आत्ता मी सांगणार नाही आहे, पण थोडंसं मी थोडंसं गुपित ठेवलं आहे. पण हे सगळं जे काय घडतं आहे ना, हे आईबाबाच्या आशीर्वादामुळे, आईबाबावर प्रेम करणाऱ्या तमाम त्या जनतेमुळे आणि आम्हाला उमप कुटुंबांना असं पंखाखाली घेणाऱ्या महाराष्ट्रामुळे. तर आम्ही म्हणजे मी तर निमित्त मात्र आहे, पण जो बाबाचा पुरस्कार आहे तो खूप मोठा आहे. मी तर फक्त देणार आहे, पण खूप छान वाटतं की चांगले हात या पुरस्कार घ्यायला येतात, ते आमच्यासाठी, त्यांच्यामुळे हा पुरस्कार मोठा होतो. कारण ती मंडळी खूप मोठी आहेत, आम्ही देणारे कोणीच नाही. बाबा आणि ते ज्या बाबांचा त्यांच्यासोबत संबंध होता, कलेच्या माध्यमातून असेल, कुठल्याही दुसऱ्या माध्यमातून असेल, तो मृदगंध जो मातीतला सुगंध आहे, जो आपल्या अस्सल, ती अस्सल माणसं जी आम्ही शोधतो आहे किंवा येत आहेत पुरस्कार घ्यायला, त्यांच्यामुळे घडतोय.
ही जी नावं आहेत ही आपल्याला इतर जी पुरस्कार आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी ही नावं आपल्याला कधी पाहायला मिळाली नाही. फार विचार करून याची निवड करण्यात आली होती का तुमच्या कमिटीकडून?
बिलकुल. नाही, बिलकुल बिलकुल, आम्ही विचार करूनच करतो, कारण लोकांनी खूप कामं केलेली असतात, पण त्यांचं रेकग्नायझेशन जे आहे ते विठ्ठल उमप फाउंडेशनच्या पुरस्कारानं पण व्हायला पाहिजे. मग इतर ठिकाणी त्यांना चांगले चांगले पुरस्कार मिळतातच, पण आम्ही अशी माणसं करतो, जसं आता शिल्पकला प्रदीप हा गरीब घरातलं म्हणजे झोपडपट्टीतनं आलेला माणूस आहे ना, चार भिंतीतनं आलेला माणूस, तो आज इतक्या उच्च पदावर काम करतोय. तर त्याच्यासारखे अनेक खूप छान छान शिल्पकार आहेत, चित्रकार आहेत, पण त्याला विशेषतः त्याची काय म्हणतो ना, त्याची ती परिस्थिती त्याला कशी वर घेऊन आली ते आम्हाला थोडंसं भावलं. आणि मग राजू राऊत जे शाहीर आहेत, लोककला इतकी त्यांनी जपली आहे, 2 वेळा त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर पण तो माणूस उभा राहतो, हातात डब घेतो. यार क्या बात आहे, काय महाराष्ट्राबद्दल प्रेम आहे, काय छत्रपतींबद्दल प्रेम आहे, अशी माणसं निवडली जातात.
मग पुढच्या वर्षी आपल्याला अजून अशी काही नावं, एखादी हिंट वगैरे?
<laughs> अजिबात नाही.
पण आता विठ्ठल उमप फाउंडेशन विषयी,
नावं आहेत, नावं आहेत, 2 नावं तर काढली आहेत, पण नाही.
विठ्ठल उमप फाउंडेशन विषयी बोलूया की कला आणि सामाजिक कार्य हे हाती घेण्याचं काम फाउंडेशन करणार आहे का या पुढील वर्षामध्ये?
हे करतेच नाही, करतेच आहे, कारण 2012पासनं बाबाच्या नावे विठ्ठल उमप फाउंडेशन आम्ही स्थापन केलं आणि अनेक गरजूंना, म्हणजे मला आठवते जांभूळ आख्यानाचा आम्ही प्रयोग लावला होता आणि त्याचे 10 प्रयोग केले होते.
आणि त्याचे उपक्रम काय काय असणार आहेत?
त्या 10 प्रयोगाला ऑडियन्स आलं नाही, तिकीट आमची बुकिंग झाली नाही, पण त्यातनं मी माझ्या खर्चातनं कलाकारांना देऊन माझ्या खर्चातनं 1 लाख रुपयाचा चेक आम्ही झी न्यूजला दिला होता. तेव्हा शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट आलं होतं आणि तेव्हा उदय निरगुडकर जी होते, तो आम्ही 1 लाखाचा चेक फाउंडेशनच्या वतीने दिला. असे गरजूंना, अनेक लोकांना मदत नाही तर सहकार्याचा हात आमचा चालू आहे आणि पुढेही चालू राहणार. कोविडच्या काळामध्ये आम्ही खूप लोकांना सहकार्य झालं आमच्याकडनं.
आणि विठ्ठल उमप थिएटरच्या माध्यमातून आता कोणते नवीन कार्यक्रम आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत?
सरप्राईज आहे. मी परत म्हणालो की 2 कार्यक्रम तर आम्ही करणार आहोत या नवीन वर्षात, येणाऱ्या वर्षात. आणि काही गाणी पण आहेत जी बाबांची काय म्हणतो ठेवणीतली गाणी आहेत, ती कुठल्या स्वरूपात येणार मी आता सांगत नाही, नाही तर तू परत माझी मुलाखत घ्यायला येणार नाहीस. त्याच्यामुळे सगळंच मी आता कसं सांगणार आहे की नाही, तर काही थोडंसं आपण नंतरच्या वेळेस पण सांगायला काहीतरी राहिलं पाहिजे ना. पण काही वेगळे काहीतरी प्रकल्प घेऊन मी येतोय नक्कीच.
विठ्ठल उमप फाउंडेशनतर्फे आणि विठ्ठल उमप थिएटर्सतर्फे लोकांना आपण काय आव्हान कराल?
विठ्ठल उमप फाउंडेशन हे सर्वसामान्यांसाठी आहे. मी तर सांगेन की ज्याला कुणाला अडचण असेल, बघा माझ्याकडे खूप नाही पण माझ्याकडे ती जिद्द आहे की कोणाला तरी आपण मॉरल सपोर्ट देऊ शकतो. आपण 100 रुपये नाही पण 1 रुपयाची मदत माझ्याकडनं नक्की होऊ शकते. आपण फक्त विठ्ठल उमप फाउंडेशनला हाक द्या, 24 तास आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. कुठलीही अडचण आली, कुठल्याही मुलाला शिकण्याची काही अडचण आली, कॅन्सर पेशंट्स असतील, काही असेल, आम्ही आत्तापर्यंत मदत करत आलो. तर मी सांगेन की मी 24 तास तुमच्यासाठी असणार आहे आणि फाउंडेशन याच्यापुढे जोमानं, अजून जोमानं काम करणार आहे.
धन्यवाद आपल्याला. विठ्ठल उमप फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा आणि मृदगंध पुरस्कार असेच दरवर्षी अजून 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 एक्सपेरिमेंटल होत राहावे यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
आपण आवाज इंडिया मराठीशी संवाद साधल्याबद्दल नंदेशजी खूप खूप धन्यवाद आपला.
माझा आवाज आवाज इंडियाने छान पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळे आवाज इंडियाच्या सगळ्या रसिकांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद. कॅमेरामॅन संतोषसह मी सागर, Awaaz India Marathi.